म मानाचा, म महानतेचा, म मनोरंजनाचा, म मूल्यांचा,
म माणुसकीचा, म मानी मनगटाचा,
म मानी मनगटाचा, म ममतेचा, म मनस्वितेचा, म ममतेचा, म मनस्वितेचा,
म मुक्त विचारांचा.
विचाराचा, म महाराष्ट्राचा.
आता आपल्यासोबत आहेत shivani rangole. Shivani, खूप छान दिसतीयस आणि thank you thank you so much, thank you so much. मला सांग, लग्नानंतरचा हा पहिला गुढीपाडवा आहे तुमचा? दुसरा गुढीपाडवा आहे. सो कोणता, काय स्पेशल आठवण आहे एकत्र गुढीपाडव्याची?
स्पेशल आठवण म्हणजे आता अ, होईल ती <laughs> असं मला वाटतंय, कारण ऑनेस्टली सिरियलचं शूट सुरू आहे, विराजसे गालिब नाटकाचे प्रयोग सुरू आहेत, माझी तुला शिकवीन चांगलाच धडा सुरू आहे सिरियल. सो तशी फार भेट होत नाही आमची, पण आत्ता ह्या पाडव्याला आम्ही अ, दोघांनी वेळ काढला आहे आणि आम्ही पुण्याला घरच्यांबरोबर अ, पाडवा सेलिब्रेट करणार आहोत. आणि खूप दिवसांनी अ, माझ्या घरचे आणि सासरचे आणि माहेरचे असे सगळे लोक एकत्र येऊन आम्ही साजरा करणार आहोत. तर अ, भेट होणार आहे सगळ्यांची, हीच खूप स्पेशल गोष्ट आहे.
खूप छान. आणि आज आपण चिरायू या कार्यक्रमानिमित्त एकत्र आलो आहोत, तर त्याबद्दल काय सांगशील?
मला असं वाटतं की चिरायू सारखे कार्यक्रम होणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. कारण अ, आपली जी कम्युनिटी आहे आर्टिस्टची, आपण नेहमी कामात बिझी असतो, पण जेव्हा अशा अ, एखाद्या कार्यक्रमासाठी, आपल्या मराठमोळ्या कार्यक्रमासाठी आपण भेटतो सगळे छान नटून वगैरे, अ, तेव्हा खूप छान वाटतं. लोकांच्या आयुष्यात काय चाललं हे कळतं आणि मित्रमैत्रिणींना भेटून खूप छान वाटतं. आणि हे एक चांगलं निमित्त आहे अ, आपल्या मित्रपरिवाराला भेटण्याचं. त्यामुळे अ, शेलार मामा फाउंडेशन आणि प्लॅनेट मराठीचा हा इनिशिएटिव्ह खरंच खूप कौतुकास्पद आहे. मी पहिल्यांदा आली आहे इकडे, पण अ, मला खरंच खूप छान वाटतं इथे येऊन. <laughs>
खूप छान शिवानी. आणि तुला आणि प्लॅनेट मराठीकडून तुला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
गुढीपाडव्याच्या सुकन्याताई, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही आज खूप सुंदर नथ घातली आहेत, मला त्याविषयी ऐकायचं आहे.
<laughs> एक जे जे स्कूल ऑफ आर्टमधला मुलगा आहे, अ, त्याचं आहे हे कास्य म्हणून, त्याचा ब्रँड आहे आणि मला खूप आवडतं. तर ही वेगळी एक नथ आहे. मला नथच मुळात खूप आवडते, म्हणजे ऑक्सिडाईज असू दे किंवा अ, आपली अगदी पारंपरिक असू दे. आणि हे कानातले पण वेगळे आहेत.
असं एक कर्णफूल आहे, हे बघ. तर ते असं मला आवडतं असं घ- घालायला, पण खूप बटबटीत आवडत नाही, छोटंसं काहीतरी छान असं आवडतं.
बरं, तुमच्या लक्षात राहिलेला तुमचा एक गुढीपाडवा?
सगळेच गुढीपाडवा लक्षात राहतात, पण जर सेटवरती जेव्हा कुठल्या होतो तसं अ, जुळून येते रेशीमगाठी या सेटवरती मी गुढीपाडवा साजरा केला होता. आणि साजरा केला होता म्हणजे मी घरनं अ, क- आपली कडुनिंबाची चटणी करून नेली होती आणि त्यावेळेला सगळ्यांना प्रसाद म्हणून दिलं. आधी प्रसाद म्हणून सगळ्यांनी खाल्ल्यानंतर सगळ्यांची तोंडं बघण्यासारखी झाली होती. पण मी जर सेटवरती असेल तर मी अगदी आठवणीने घेऊन जाते आणि प्रत्येकाला प्रसाद म्हणून खायला लावते, कारण त्याच्यामध्ये जसं आपल्या पंचांगाच्या मागे दिलेली असते तशी अगदी मी तशी करते मी. म्हणजे जिरं घालायचं, थोडासा ओवा घालायचा, सेंधव मीठ घालायचं, आलं घालायचं, हे सगळं करून ती चटणी करायची असते आणि ती खायचीच असते आणि हे सगळ्यांना कंपल्सरी मी खायला लावते. <laughs>
वा, मस्त किस्सा सांगितला तुम्ही आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छान छान मराठी चित्रपट येत आहेत, प्रेक्षक त्याला खूप छान प्रतिसाद देत आहेत आणि असाच प्रतिसाद देत राहू आणि सगळ्या आपल्या मराठी चित्रपट हा सगळ्या सगळे सिनेमे आपले ब्लॉकबस्टर होऊ देत आणि आता ऑस्करपर्यंत पोचायला हवं आपण, हो की नाही? तर तुम्ही सगळ्यांनी प्रेक्षकांनी आज गुढीपाडव्याच्या दिवशी अशी देवाची प्रार्थना करा, त्या गुढीच्या चरणी प्रार्थना करा आणि नक्कीच यश मिळणार आहे.
Thank you, thank you so much. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज आपल्यासोबत आहेत दोन सुंदरा. दोघींचंही खूप स्वागत आहे. पूजा आणि स्मिता, तुम्ही खूप छान दिसताय. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा आणि तूही खूप सुंदर दिसतेस. <chuckles>
Thank you so much. मला तुम्हा दोघींकडनं ना तुमच्या गुढीपाडव्याची एक एक आठवण ऐकायची आहे.
अ, कडुलिंबाचा पाला. <laughs> कारण लहानपणी मला आठवतंय, लहानपणी म्हणजे आताही जेव्हा अ, ते आमच्या इथे कुटून द्यायचे पाला आणि अ, गूळ असं कुटून सगळ्यांना वाटायचं आहे. पण मला ते बिलकुल आवडायचं नाही. मी फक्त त्यांच्यासमोर तोंडात असं त्या मम्मीसमोर घ्यायचं आणि नंतर ती जशी वळेल तशी मी लगेच काढून टाकायची की नको आहेत मला वगैरे. पण अ, त्याचं महत्त्व पण आहे आणि अ, मी आत्ता खाल्ला <laughs> आणि खूप भरपूर गूळ खाल्ला, त्याच्यामुळे मला कडू लागलं नाही.
अ, माझे जे गुढीपाडव्याचे जे काही आठवणी आहेत, तर खरं सांगू तर सगळे ह्या चिराईबरोबरच आहेत. प्रत्येक वर्षी मी इकडे येते, आवर्जून येते आणि सगळ्यांना भेटता येतं. अं, एरवी आपण शूटिंगमध्ये वेळ मिळत नाही, पण या निमित्ताने सगळ्यांना भेटता येतं आणि माझी सुंदर आठवणी जर मला विचारलंस तर ह्याच आहेत, इकडच्याच.
खूप छान स्मिता. आणि आज चिरायूच्या निमित्ताने आपण इथे एकत्र भेटलो आहोत. सो चिरायूला चिरायूबद्दल काय सांगाल?
अ, मी अ, मागच्याच्या मागच्या वर्षी आले होते आणि सुशांत सरांनी खरंच खूप चांगला उपक्रम किंवा सगळे एकत्र येतात या दिवशी आणि सगळे असे छान नटून थटून येतात आणि भेटतात, कारण सहसा सगळ्यांचं एकत्र भेटणं होत नाही. अवॉर्ड फंक्शन असतील तर ठीक आहे, पण असं एकत्र येऊन सोहळा असा एन्जॉय करणं किंवा ते सेलिब्रेट करणं खूप मोठे आहे. आणि आम्ही आता घरापासून लांब असतो, तर मग हाच एक अ, अ, सोहळा आहे की जिथे आम्ही येऊन मजा करतो किंवा लोकांना भेटतो, त्याच्यामुळे छान आहे, खरंच छान.
शेलार मामा फाउंडेशन आणि अ, sushant shelar यांनी आयोजित केलेला अ, जो चिरायू आहे हा प्र I don't know किती वर्षांपासून चालू आहे, पण मला I don't पण खूप किती सतरा ना, मग मी जेव्हापासून इकडे आहे तेव्हापासून मी दरवर्षी इकडे येते, आवर्जून येते. जर शूट नसेल तर नक्की येते. तर अम, एखादा इव्हेंट किंवा एखादा ब्रँड किंवा एखादी प्रॉपर्टी तुम्हाला कंटिन्युअस त्याच दर्जानी सक्सेसफुल करणं ही सोपी गोष्ट नाही. तर ही जी प्रॉपर्टी शेलार मामा फाउंडेशनकडे आहे आणि कोणीही बाकी दुसरं कुठलाही प्रो प्रोग्राम ठेवत नाही. चिरायूचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा चिरायूचाच कार्यक्रम असतो आणि पाडव्याला चिरायूचाच कार्यक्रम असतो आणि आम्ही आवर्जून अ, त्याच्या कार्यक्रमाला येतो, कारण obviously we love it here. आणि ही सोपी गोष्ट नाही, तो खूप छान पद्धतीत हे पार पडतो आणि खूप छोट्या छोट्या गोष्टींवरती काळजी घेतो. आणि अ, बऱ्याच वेळा अ, बऱ्याच अ, त्यांचे अवॉर्ड फंक्शन्स असतात किंवा बॅकस्टेज अवॉर्ड्स असतात, असं काही ना काही छान सोशल काहीतरी एक एलिमेंट त्याच्यामध्ये नेहमी असतो. म्हणून त्याच्यासाठी खरंच सुशांत तुला खूप खूप शुभेच्छा आणि असंच छान छान काम करत राहा.
तुम्ही दोघीही जसं मी म्हटलं खूप छान दिसतायत. तशाच छान छान शुभेच्छा तुम्हाला प्लॅनेट मराठीकडून. Thank you so much.
Thank you so much.
आता आपल्यासोबत आहे हे एक अत्यंत तरुण व्यक्तिमत्व, ज्यांना मी लहानपणापासून पाहत आले, पण कधीच असं वाटलं नाही की अरे या मोठ्या झाल्यात. इतकं सुंदर या आजही दिसतात. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यात आधी कॉम्प्लिमेंट की तुम्ही खूप छान दिसता आणि <laughs> चिरतरुण आहात तुम्ही. आणि गुढीपाडव्याच्या सुहासताई तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अ, मला सांगा गुढीपाडव्याची एखादी आठवण तुमची जो लक्षात राहिला आहे गुढीपाडवा, कारण तुम्ही अनेक वेळा सेटवर असाल, दौऱ्यावर असाल, या सगळ्या ह्याच्यातला एखादा गुढीपाडवा?
नाही, मी सेटवर वगैरे जात नाही गुढीपाडव्याच्या दिवशी. तो आपला मराठी म नववर्षाचा दिवस आहे आणि तो मला नेहमी माझ्या कुटुंबाबरोबरच काढायला आवडलेला आहे. किंबहुना जेव्हा मी फक्त नाटकं करत होते, तेव्हा मी सकाळचा शो पण लावू द्यायची नाही, की घरात पाहिजे. त्या दिवशी श्रीखंडपुरी करायची असते, त्या दिवशी गुढी उभारायची असते, रांगोळी काढायची असते आणि सगळ्या कुटुंबाला सुट्टी असते त्या दिवशीच. ते सगळ्यांनी एकत्र कुटुंब त्या दिव वेळेला एकत्र आलं पाहिजे. त्याच्यासाठी मी कायम घरातच गुढीपाडवा केलेला आहे.
किती ग्रेट सांगितलंय तुम्ही. म्हणजे आपण थर्टी फर्स्टसाठी जितक्या आतुरतेने सगळं काम बाजूला ठेवतो, तसंच आपण गुढीपाडव्यासाठी सुद्धा काहीही काम न करता त्या दिवशी घरात वेळ देणं आणि तो आपला सण म्हणून साजरा करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. खूप छान सल्ला दिलात तुम्ही त्यानिमित्ताने. आणि अ, आज चिरायू निमित्ताने आ- आज आपण इथे एकत्र भेटलोय, त्याबद्दल काय सांगाल?
अरे खूप मजा आली आहे, कारण अ, खूप पूर्वी हे चिरायू सुरू झालं होतं, खूप पूर्वी. आणि त्यावेळेला अशी मी खूप बिझी असायची, त्याच्यामुळे मी काय म्हटलं तसं एक सकाळ घरात असायची आणि यांचा आदल्या दिवशी असायचा कार्यक्रम. सो फारसं एखाद दुसरंच मी अटेंड केलं असेल. आणि आत्तासुद्धा आता हा म, शेलार म्हणतोय, आता हे बरेच सोळा सतरा वर्ष झाली, पण अ, तशी मी काही फार अटेंड नव्हतं केलं. आज मी म्हटलं नाही, मला सगळ्यांना भेटायचं आहे, कारण इतक्या वर्ष क्षेत्रात अ, मी आहे आणि इतके ओळखीची माणसं आहेत. मी राहते ठाण्याला, त्याच्यामुळे मग माझी काही भेट होत नाही सगळ्यांची. तर मी ठरवलं होतं की आज यायचं आणि भेटायचं सगळ्यांना.
तुम्ही आज आलात म्हणून खूप आनंद झाला आम्हाला सुद्धा. तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि माझ्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि खूप खूप आनंदाचं जावो सगळ्यांना.